बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी पोथरा येथे चालवून पाहिले डुबे कोळपणी यंत्र. बीड तालुक्यात नेकनूर मंडळात केजच्या हद्दीला लागून पोथरा हे गाव आहे. या गावी बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके शेतकरी कोळपणी करत असल्याचे बघून तहसीलदार थांबले. मलाही कोळपणी करण्याचा अनुभव घेऊ द्या, असे त्यांनी बोलून दाखविले. त्या ठिकाणी कोळपणी करण्याची पद्धत समजून घेतली. स्वतः कोळपणी करण्याचा अनुभव घेतला.
किती एकर होतं असे कोळपणी करून?
5 एकर.
4-5 एकर होतं एका दिवशी. Very good. त्यांनी घरच्या घरीच, घरचेच त्यांचे प्रतिनिधी, घरचेच मेंबर आहेत, त्यांच्या हातानेच ते हे सुरू आहे. इथं राऊंड मारतोय आपण सध्या, है ना?
आकडा थोडं.
आकडा आकडा.
जाऊ द्या.